Hello friends, कसे आहात? मजेत ना? आज आता मी चाललो आहे माऊला सोडवायला airport वर. आज माऊ चालली ना गावाकडे, माऊची सुट्टी संपली आता. मला तर खूप बोर झाले बाबा. आता माऊ गेल्यावर माझ्यासोबत खेळायला कुणीच नाही. माऊ मी खूप खेळायचो, लपाछपी, बॅट बॉल, खूप मज्जा करायचो आम्ही. तर माऊ मला सांगते, हा मम्मीला त्रास देऊ नको, मी परत लवकर येईन. मग आता मी माऊला सोडवायला जाणार होतो मेट्रोने airport वर. मग मी थोड्या वेळ आता माऊसोबत गप्पा मारत होतो. माऊला म्हणालो परत लवकर या माऊ, मग मला करमणार नाही. मग आम्ही आता airport वर निघालो मेट्रोने. बघा आम्ही चाललो होतो. मग किती छान व्ह्यू होता ह्या मेट्रो स्टेशनचा. Airport जवळचं मेट्रो स्टेशन आहे ना, मोठं होतं, छान होतं, लाइटिंग लागल्या होत्या खूप साऱ्या. मग आम्ही निघालो हळूहळू. नंतर मग माऊ चालली आतमध्ये airport च्या. मला तर एंट्रीच दिली नाही बाबा, तिथे ज्याचं तिकीट असतं त्यालाच एंट्री देतात. मग आम्ही बाहेर उभा राहूनच पाहत राहिलो. मग माऊ गेली आतमध्ये. मग नंतर आम्ही बाहेर थोड्या वेळ बसलो, खेळत होतो, मी पाहत होतो कसं आहे airport. सगळेजण बॅग घेऊन येत होते, कुणी जात होतात, कुणी बाहेर येत होतं. पण ती मी उभा राहून ती गाडी बघत होतो. त्या गाडीवर सगळे आपल्या आपल्या बॅग ठेवून आणत होते, नेत होते. म्हटलं मी पण बघतो कशी बॅग. बघायला गेलो तर मला तर काय हल्लीच नाही बाबा गाडी, जड होती गाडी किती. मग मी परत मम्मीकडे मागं आलो. मम्मीला म्हणलं मला नाही ग चालत ती गाडी. नंतर मग आम्ही परत मागे आलो. मेट्रोने आम्हाला यायचं होतं घरी परत. मग असंच आम्ही तिथल्या airport चा व्ह्यू बघत आलो, कसा आहे, किती छान छान पेंटिंग काढल्या होत्या, किती छान झाडे होती तिथं, किती सुंदर पेंटिंग काढलेल्या होत्या. मम्मी मला दाखवत होती कशा पेंटिंग आहेत बघ. मला पण खूप आवडलं बाबा airport, तर एकदम छान होतं, मॉलसारखाच airport होता, किती छान. पण तिथून काय फ्लाईट दिसलीच नाही मला, आमच्या घरापासून तरी दिसतात. आणि आम्ही थोडंसं फोटोशूट केला. आता हे माऊसोबतचे माझे काही मोमेंट. किती एन्जॉय केला आम्ही, छान खूप खेळलो फिरलो, मस्त एन्जॉय केला. मिस you माऊ, लवकर परत ये. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्लॉग फ्रेंड्स? कमेंट करून नक्की सांगा हा. Thank you, bye.
माँ से माँ की छाया, माँ का वो दर्पण, गोद में उनकी गुजरा मेरा सारा सारा बचपन। माँ से माँ की छाया, माँ का वो दर्पण, गोद में उनके गुजरा मेरा सारा सारा बचपन. दूर रह कर भी उन्हें रहती मेरी फिक्र, मेरे हर उदासी की रखती है वो खबर. दिल में यूं छलके हैं ममता का सागर, माँ से में झलके हैं माँ के दो अक्षर. दिल में यूं छलके हैं ममता का सागर, माँ से में झलके हैं माँ के दो अक्षर. हर मुश्किल हर डगर में I got you मासी माँ, जीवन के हर सफर में I love you मासी माँ. हर मुश्किल हर डगर में I got you मासी माँ, जीवन के हर सफर में I love you मासी माँ.